मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी amruta fadnavis नेहमीच सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. त्या विविध प्रकारच्या कार्यक्रमांना हजेरी देखील लावतात. तसंच त्या अनेक मुद्द्यांवर त्यांचं मतही मांडत असतात. अलीकडेच त्यांनी टाटा मुंबई मॅरेथॉन या कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमाची एक रील व्हिडिओ त्यांनी शेअर केली आहे. मात्र यात नेटकऱ्यांनी त्यांना चांगलंच troll केलंय. मॅरेथॉन कार्यक्रम असल्यामुळे तशा वेशभूषेत amruta fadnavis त्या ठिकाणी पोहोचल्या. मात्र त्यांच्या या वेशभूषेवरून सोशल मीडियावर ट्रोलिंगचा पाऊस पडतोय. अनेकांनी त्यांच्या वेशभूषेवरून टीका केली आहे. यात एकाने लिहिलंय की मुख्यमंत्र्यांची बायको म्हणे काय आदर्श घ्यावा मुलींनी. तर आणखी एकाने लिहिलंय की प्रचार करताना पण अशीच वेशभूषा असावी. निवडणूक आली की महाराष्ट्राची संस्कृती आपोआप अंगात येते. निवडणूक झाली की वहिनीला पाश्चात्य संस्कृती दिसते. बारे राजकारण. हुशार मुख्यमंत्री फडणवीसची डिस्को बायको. मुख्यमंत्री नेते आहेत, अभिनेते नाही. त्यांच्या इमेजला सुटेबल कपडे घातले पाहिजेत. मला थोडा वेळ असं वाटलं अमृताताईंनी सापाची कात अंगावर परिधान केली आहे का काय. एकाने तर amruta fadnavis यांचा जुना आणि आत्ताचा फोटो जोडून म्हटले की बघा आधी आणि आता सत्ता आल्यानंतर. सत्तेत खूप ताकद असते बदल घडवण्याची. यात आता महिलाही amruta fadnavis यांच्यावर टीका करताना दिसतायत. देवाभाऊ वहिनी साहेब ऐकण्याच्या पलीकडे गेल्या. अनेक हितचिंतक सांगतात घरंदाज राहत जा, पण बाई काही ऐकत नाही. अहो अमृता वहिनी, विलासराव देशमुख यांच्या पत्नी पहा जरा कशा घरंदाज राहणीमान ठेवून सोबत फिरत होत्या. सर्व जनतेच्या स्मरणात आहे आजही ते व्यक्तिमत्व. तुमची मुलगी आता मोठी झाली वहिनी, आता तरी ऐका, घरंदाज कपडे घाला. तर दुसऱ्या एका महिला म्हणतीये चांगले कपडे घाला, कुठे देवा भाऊ आणि कुठे संस्कृती जपा असं म्हटलंय. तर काही लोकांनी amruta fadnavis यांचे समर्थनही केलं. व्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकाचं आहे. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी असल्या म्हणून त्यांच्या कपड्यांवर टीका करणं योग्य नाही असंही समर्थनकर्त्यांनी म्हटलंय. दरम्यान यावर amruta fadnavis यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सोशल मीडियात यावर आता जोरदार चर्चा रंगली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.